कारमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी कर्जामध्ये कर्जाच्या कर टेन्शनमध्ये आत्महत्या केलेली आहे तर शरद गंभीर आहे गंभी आपल्या ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे तर आम्ही आज संघर्ष योद्धा मनोजरंगे पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार आम्ही आमच्या जगदंबा परिवाराच्या वतीनं आणि चकल मराठा समाज यांच्या वतीनं आम्ही आज आमच्या तर्फे जेवढं काही शक्य होईल तेवढं आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि मी आपल्या बार्शी तालुक्यातील आणि जेवढा काही प्रत्येक समाज आहे आणि सकल मराठा समाज धनगर मरा धनगर समाज आम्ही प्रत्येक समाजाला आवाहन करतो की आपल्या तालुक्यातील अशी आत्महत्या कधी घडलेली नव्हती परंतु आज ही आत्महत्या झालेली आहे तर सर्वांनी उद्या आज आज आजपर्यंत त्यांचा बँक अकाउंट नंबर नाही परंतु उद्या सोमवारी उद्या आपण बँक अकाऊंट नंबर काढणार आहोत त्याचा पेटीएम गुगल पे ह्याच्यावर आपण नंबर ज्या वेळेस आपण आता ज्या व्हिडिओवर आपण बघताय त्या व्हिडिओवर उद्या तो नंबर टाकण्यात येईल आणि जास्तीत जास्त कशी आपल्याला ह्या घराला त्या शेतकऱ्या आपल्या गरीब शेतकऱ्याला आपल्या ह्या कुटुंबाला कशी मदत करता येईल तसं आपण जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला जसं आपण सकल मराठा समाजानं मुंबईला जशी मदत केली होती तसं आपल्याला ही मदत प्रत्येक गावागावा गावागावातून आपल्याला येणं अपेक्षित आहे आणि सर्व बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की बाबा आपण लढूया परंतु आत्महत्या करू नका कारण जेवढं तुम्ही तुमच्या लेकरबाळाला जीव लावणार आहे तेवढा जीव लावणारा कुणी नेता नाही किंवा कुठला इथे येणारी बघणारी माणसं नाही तर आम्ही येणार दहा मिनटं परंतु आयुष्यभर भोग भोगायची तुमच्या घराला हा विचार सरासरी करून तुम्हीच काय आपण लढूया हिशोबातून कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका ही सगळ्यांना कळकळीची विनंती आदरणीय संघर्ष सुद्धा आदरणीय संघर्षा मनोज दादाने जे आव्हान केलं तर मराठा सेवकांना की तुम्ही बांधववर जावा शेतकऱ्याच्या घरापर्यंत जावा आणि तुम्ही त्यांना मदत करा परंतु अशी दुर्दैवी कार्यमध्ये घडली की ऐवजी आम्हाला त्या कुटुंबाला म्हणजे हे करावं लागले की त्या कुटुंबातल्या कुटुंबकर्त्यांना आत्महत्या केली आणि अखो कुटुंब त्यांचा अद्भूतवत झालेला आहे त्याच्यामुळं मनोज आव्हानाला मान देऊन कपिलदादानी कपिलदादा कोरके त्यांचे जगदंबा संस्थेच्या वतीनं त्यांनी या कुटुंबाला आर्थिक मदत केलेली आहे आणि तशीच त्यांनी एक घोषणा पण केली की त्या कुटुंबकर्त्याचे त्या मुलीचं आता पा, पाचवलं मुलगी आहे त्या मुलीचं पुढील जेवढं शिक्षण असेल त्याचा सगळा खर्च कपिलदादा करतो तर एवढ्या म्हणजे जे आज तुम्ही ह्या कुटुंबाला जे दिले त्याच्याबद्दल मी गावच्या वतीनं आभार मानतो आणि मी इतर संस्थेला पण इतर संघटनेला पण आणि इतर जे काही मंडळी आहेत त्यांना पण बाबा आज ही घटना घडली आपण भरू काढू भरून काढू शकत नाही परंतु ह्या कुटुंबाला आपण कुठेतरी आधार देऊ म्हणून या कुटुंबाला आपल्याला जेवढे मदत करावी आम्ही दोन दिवसा उद्या आम्ही त्या अकाउंट नंबर आणि त्याचा ते स्क्रीनशॉट असेल ते ग्रुपला टाकू आणि त्या ग्रुपच्या ह्याच्यावर आपण ती मदत करावी आणि हे कुटुंब पुरत आपण जरी आता हे नाही झालं तरी आपण सर्वांनी मिळून त्या महाघाटल्या लोकांसाठी तरी आपण आधार देऊ एवढं बोलताना थांबतो